विठ्ठला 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 बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सच्चिदानंद केरोबा महाराज सब साधू संत की जय. विठ्ठला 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 विठ्ठला. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. लावणे मृदंग श्रुती टाळ घोष, सेहू ब्रह्मरस आवडीने. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. तुका म्हणे महापातके पतित, तुका म्हणे महापातके पतित, होती जीवन मुक्त हेळा मात्रे. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. वेदपदी पद्य जय जय सुसंविद्यात्मरूप, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. मनोजीवं मारुतितुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं, वातात्मजन्मारति वानरेत्य मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय धातु मुनिन्दं, समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. हे जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो. करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो. पावन झालो चराचरे, पावन झालो चराचरे, चराचरे, पावन पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, ए पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
श्री संताची माथा चरणावरी,
श्री संताचे माता चरणावरी,
श्री संताची माथा चरणावरी,
श्री संताचे माता चरणावरी,
साष्टांग हे करे दंडवत.
साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
एक गावे आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, गेला राजभार चाले ऐसा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला, गाऊन दाखवलेला, निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय वैराग्यमूर्ती संप्रदायाच्या कळसस्थानी असणारे संत मान्य संत, जगतमान्य संत, देवमान्य संत श्री तुकोबाराय यांचा चार चरणांचा नामपर प्रकरणातील अभंग आज सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून तुकोबाराय आपल्याला नामाचं महत्व पटवून देतात. तुकोबारायांकडे काही साधक गेले आणि तुकोबारायांना विचारू लागले, हो तुकोबाराय, आम्ही रोजच देवाची भक्ती करतो, परंतु आमच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान काही प्राप्त होत नाही, यासाठी काय करावं लागेल? तेव्हा तुकोबाराय त्या साधकाला सांगतात, यासाठी एकच करावं लागेल. आता तुम्ही आणि आम्ही दोघांनी मिळून त्या विठोबाचं गुणगान गायचंय, त्या विठोबाचं नामस्मरण करायचंय. पहिल्या चरणात तुकोबाराय म्हणतात, एक गावे आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता. दुसरा साधक तुकोबारायांना म्हणतो, का हो तुकोबाराय, तुम्ही म्हणताय एकाच विठोबाचं गुणगान गायचंय, एकाच विठोबाचं नामस्मरण करायचंय, मग ज्या परंपरेने चालू चालत आलेल्या ज्या वाटा आहेत त्यांचं काय करायचं? तुकोबाराय त्याला उत्तर देतात, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राजभार चाले ऐसा. ज्या जुनाट वाटा आहेत, ज्या परंपरेने चालत आलेल्या वाटा आहेत, योगाच्या वाटा आहेत, कर्माच्या वाटा आहेत, त्या आपल्याला मोडून टाकायच्या आहेत. मोडून या वाटा सूक्ष्म, सूक्ष्म म्हणजे न दिसणाऱ्या, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, दुस्तर म्हणजे कठीण अवघड वाटा. योगाच्या वाटा अवघड आहेत नाही का, या वाटा आपल्याला मोडून काढायच्या आहेत. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राजभार चाले ऐसा. संप्रदायाने दाखवलेला जो राजमार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, कारण तो मार्ग सोपा, संतांनी आपल्यासाठी सोपा मार्ग सांगितलाय नाही का. पुढे परत एक साधक तुकोबारायांना प्रश्न विचारतो, का हो तुकोबाराय, तुम्ही म्हणताय आपण एकाच विठोबाचं गुणगान गायचंय, एकाच विठोबाचं नामस्मरण करायचंय, भजन करायचंय, मग भजनासाठी काय काय लागेल हो? तुकोबाराय म्हणतात, लावणे मृदंग सुरती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. टाळाना मृदंगाना विनाना आणि या नामघोषातून जो ब्रह्मरस बाहेर पडेल तो ब्रह्मरस तुम्ही आणि आम्ही आपण सगळे तो आवडीने सेवन करू. अजून तुकोबारायांना साधक आता साधक बरेच होते, अजून विचारला प्रश्न, का हो तुकोबाराय, तुम्ही म्हणता एकाच विठोबाचं गुणगान गायचं, जुन्या वाटा सूक्ष्म वाटा कठीण वाटा मोडून टाकायच्या, मोडल्या आपण, ठीक आहे, बर टाळ आणला, मृदुंग आणला, वीणा आणला आणि त्या नामघोषातून जो ब्रह्मरस निघाला तो आम्ही सेवनही केला, परंतु तुकोबाराय या गोष्टीचा फायदा काय? प्रत्येकाला फायदा कळतो, या गोष्टीचा आम्हाला फायदा काय? उत्तरार्धात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे महापातके पतित होती जीवनमुक्त हेळा मात्रे. आयुष्यात कितीही पाप केलेलं असेल, कितीही पापी माणूस असेल, या नामस्मरणाने ते पाप काही क्षणात जळून जाईल असं तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात म्हणतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, हा झाला अभंगाचा धावता भावार्थ. अभंगाला सुरुवात सुरुवात करण्यापूर्वी थोडा परिहार देणं उचित आहे. या ठिकाणी श्री क्षेत्र जामशेत या गावात सालाबादाप्रमाणे मारुतरायाचं मंदिर या वर्धापन दिनानिमित्ताने हा नामयज्ञ सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यासाठी सच्चिदानंद केरुब्बा महाराज, दयानंद महाराज, शारदानंद महाराज, तसेच पंडितानंदजी महाराज, अजून रंगनाथ महाराज असे बरेचसे महात्मे या गावी येऊन गेले. त्यांचे कार्यक्रमही झालेत. काही साधक मंडळीही आहे. यांच्या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम, हा नामयज्ञ सोहळा या ठिकाणी हरिभक्तीपरायण माझे गुरु बळीराम बाबा दत्तनगर, तसेच अर्जुनजी महाराज, अर्जुन मामा म्हणतो त्यांना आपण, ते पिंपरी फाट्यावर असतात, त्यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने हा नामयज्ञ सोहळा चालू आहे. या सोहळ्याचा आज पहिलाच दिवस आणि पहिला दिवस सांगितला म्हणजे पत्रावळी वाढणे, बरोबर? आणि ते पत्रावळी वाढण्याचं काम माझ्यासारख्या पामाराकडे आलेलं आहे. तुमच्या गावातील सर्वच मंडळीच्या माध्यमातून ही सेवा माझ्यापर्यंत आलेली. या माध्यमातून तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन झालं, मी माझं सद्भाग्य समजतो. मी कार्यक्रमासाठी उपस्थित गायक वादक वादनासाठी असतील आमचे दीपक महाराज, ते नाशिकहून आलेत. विकासजी बेलुकर यांच्या संस्थेत शिक्षण घेत आहेत ते. तसेच आज वाजवायला एखाद्या दिवशी माणूस भेटत नाही, पण आज चार चार पखवाज वादक नाही का, देवानंदादा असतील, मोहन महाराज असतील, सुंदर असं वादन आहे. तसेच या बाजूने जिभाऊ दादा चोपदार, चौरे बाबा, रामदास बाबा, तसेच ही टीम, या टीमसाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. अशी माणसं भेटत नाही.
अपेक्षा करून भेटत नाही. तरणा भाग्यवंत नटेहरी कीर्तनी, नाही का? ही जवळजवळ एकाच गावची सगळी, खांडवीपाडा, गोपापूर, हा दरेगाव, शिंदीपाडा, नाही का, सगळ्या मंडळी यांचाही आभार. त्यानंतर इकडे जामशेतचेच महाराज आहेत, त्यानंतर इकडे लक्ष्मण बाबा आहेत, इकडे चोपदार बाबा आहेत, माझे बंधू आहेत, जयवंत गुरुजी असतील, पंढरीनाथ पवार महाराज, त्यानंतर छोटा दादा मोहन महाराज, विनेकरी हेमराज भाऊ आणि बाहेरगावून आलेले आमचे सुनील भाऊ बोरगावून इथं आले खास माझ्या कीर्तनासाठी, त्यांचाही आभार. त्यानंतर समोर बसलेले शामराव बाबा आणि सर्वच साबळे साहेबही नुकतेच उत्पन्न झालेले, वास लागला वाटतं. सर्वांना सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, बाबांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठाला विठाला विठाला. आज एक नाही तीन चोपदार आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळं मला काय पळू देणार नाही, ते पळायला चान्स नाही. आमचे दरेगाव शिंदीपाड्याचे बाबा या ठिकाणी आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. एक गाव आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता. या अभंगातून तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायांना काही साधक प्रश्न करतात का महाराज आम्ही भरपूर देवांची भक्ती करतो, भरपूर म्हणजे आपलं कसं असतं, रोज नवीन देव, रोज नवीन देव. सोमवार आला नाही का महादेव, असं वारानुसार देव बदलतात आपले, आपल्या तिकडे नाही जायचं डायरेक्ट, वारानुसार देव बदलतात. ते साधक विचारू लागले, महाराज आम्ही भरपूर देवाची भक्ती केली, परंतु आमच्या जीवनामध्ये सुख समाधान काही प्राप्त होत नाही. त्यावेळेस तुकोबाराय त्यांना सांगतात, तुम्ही नाम नाम घ्यायला पाहिजे, नाम नाही का. तर नामाला किती महत्व आहे जीवनामध्ये हे आपल्याला सांगण्याची गरज नाही, ज्याला त्याला माहिती आहे जीवनामध्ये नाम किती महत्वाचं आहे. आणि सद्गुरू दि सद्गुरूने दिलेलं नाम हे जर आपण सतत आपल्या मुखामध्ये एक आपण अशी चॉकलेट वगैरे असं चघळतो नाही का, तर ते नाम सतत आपल्या मुखामध्ये असावं. ते नाम इथंच घ्यायला पाहिजे तिथंच घ्यायला पाहिजे असं काही नाही. आपल्याला ते नाम कुठेही घेता येतं. जसं नाम किती चांगलं आहे हो नाम.
नाम चांगले चांगले माझ्या कंठी रावले, कपी कुळ उद्धरिले, मुक्त केले राक्षसा.
नाम एवढं चांगलं आहे का या नामाने राक्षसांचा सुद्धा उद्धार झाला, राक्षसांचा उद्धार झाला, कपी कुळाचा उद्धार झाला. एवढं चांगलं आहे नाम. तर तुकोबारायांचं बघायला गेलं, या अभंगाची निर्मिती करण्यामागे तुकोबारायांचा काहीतरी हेतू असावा. कारण प्रत्येक अभंग निर्मितीसाठी तुकोबारायांनी काहीतरी अट्टाहास केलेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये जसा जसा अनुभव येत गेला तशी तशी अभंगाची निर्मिती होत गेली. तर हा अभंग निर्माण करण्याचं कारण काय असावं ते आपण थोडक्यात बघूया. काय परिस्थिती होती सोळाव्या शतकामध्ये? अशी परिस्थिती होती, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, भीषण असा दुष्काळ पडला होता. आणि अशा परिस्थितीत तुकोबारायण तुकोबारायांना वाटलं का आत्मचिंतनासाठी भंडारा डोंगरावर जावं. न देखवे डोळा ऐसा हा कांत, वरफिडा चित्त दुःखी होत. अख्ख सकल जन त्या टायमाला दुःखी होत. आणि अशा टायमामध्ये तुकोबाराय भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी गेले. तिथं गेले असताना तुकोबारायांच्या स्वप्नामध्ये साक्षात पांडुरंग आणि नामदेवराय तुकोबारायांच्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी काय सांगितलं? नाम देव केले स्वप्नी माझी जागे, नाम देव केले स्वप्नी माझी जागे,
नाम देवे केले स्वप्न माझी जागे नाम देवे केले स्वप्न माझी जागे.
हा सवे पांडुरंग, सवे पांडुरंग येवनिया,
सवे पांडुरंग, सवे पांडुरंग येवनिया.
सांगी तले काम करावे कवित्व, सांगी तले काम करावे कवित्व.
काम करावे कवित्व, सांगी काम करावे कवित्व.
नामदेवे केले स्वप्नी माझी जागे, सवे पांडुरंगे येऊनिया. साक्षात पांडुरंग आणि नामदेवराय तुकोबारायांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी तुकोबारायांना काय उपदेश केला, तुम्ही आता अभंग लिहायला सुरुवात करा. त्यावेळेस तुकोबारायांनी ठरवले की आता अभंग लिहायची, परंतु तुकोबारायांकडे सावकारकी होती. तुकोबाराय मोठे सावकार होते आणि त्यांनी विचार केला, आपण इकडे अभंग लिहायचे आणि तिकडे सावकारकी चालू ठेवायची, हे चुकीचं आहे. त्यामुळे त्यांनी ते भंडारा डोंगरावरून खाली आले आणि आपल्या बंधूला सांगितलं बंधूला सांगितलं या सावकारकीचे दोन भाग कर आणि दोन भाग करून माझ्या वाट्याचं सावकारकीचं गहाणखत जे असतील ते मला दे आणि तुझ्या वाट्याचं तुला घे. त्यावेळेस आता दोन भाऊ म्हणजे दोनच भाग होणार, प्रॉपर्टीचे दोन भाग नाही का. ते गहाणखत ते किती असतील हो तुकोबारायांकडं? आपल्याला बैलगाडीची साठी असते नाही का, बैलगाडीची साठी भरून ते गहाण खत होती. म्हणजे आजची प्रॉपर्टी किती असेल त्या टायमाची. आपल्याकडे असून असून एक दोन कागद असते गहाण खत, पण आपला टिंबटिंब मावत नाही, नाही का. मी किती मोठा. तुको तुकोबारायांकडे बैलगाडी बैलगाडीची साठी भरून गहाण खत होते, तर तुकोबाराय किती मोठे सावकार असतील त्या टायमात. पण त्यांनी ठरवलं आपण आता अभंग लिहिणार आहोत. त्यांनी ते गहाणखत सर्व सर्वच्या सर्व इंद्रायणीच्या डोहात बुडून दिली आणि अभंग लिहायला सुरुवात केली. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अभंग लिहायला सुरुवात केली. समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी वृत्ती राहू दे. तुकोबारायांनी अभंग लिहायला सुरुवात केली. अभंग लिहिता लिहिता त्यांचे अभंग एवढे प्रसिद्ध झाले की लोक तुकोबारायांकडे यायला लागले, तुकोबारायांच्या कीर्तनात येऊन बसायला लागले, भजनात यायला लागले, तुकोबारायांच्या दर्शनाला लोक यायला लागले. परंतु हे काही लोकांना सहन झालं नाही. मंबाजी गोसावी आणि रामेश्वर भट नाही का, यांना सहन झालं नाही. यांनी तुकोबारायांना एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, काठीने अंगावर वार करणे, अंगावर चिखल फेकणे, तुकोबारायांना नाना तऱ्हेने त्रास दिला. आणि लोक ज्या वेळेत तुकोबारायांकडे जायला लागले, तुकोबारायांच्या दर्शनाला जायला लागले, यांना जरा कमीपणा यायला लागला. मग असेच तुकोबारायांचे अभंग प्रसिद्ध होत गेले आणि मंबाजी गोसावी आणि रामेश्वर भट यांनी तुकोबारायांना.